बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथा कादंबरीकार ज्येष्ठ लेखक रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ. प्रकरण पाचवे. रमणनं गाडीची किल्ली काढली, डोक्याची टोपीही काढली आणि टाळूवरून हात फिरवीत सोप्यात आला. सोप्यात नारळाचा ढीग पाहून तो म्हणाला, I I I इतकं नारळ होय? मग बोला की. आधी चहा पी, मग बघू दराचं. अरे तिथं गिरायकांचा घोटाळा करून हिथं चहा पीत बसू भाई. सुचे, चहा झटकन ठेव आणि पटकन घेऊन ये. कवा आली मुलगी? आली कुठली, आणली. म्हणजे ती कानी लई मोठी आहे, डोकं फिरायची येळ आली या. तोच बंडा हातात चंबळीचं लाल झंपर नाचवीत डगरीनं वर आला. त्याला पाहून रमण तिथूनच म्हणाला, मालक हेंदा नारळ काय सारलं? हे काय काढून ठेवल्यात की तुम्हाला? काय घोरपड आला? छा छा छा, तुम्हालाच की, तुमचा आजचाच सदैव व्यवहार असतोय. मधी घोरपड्याला बी घातला असा वाटतं ते गडबडीत. पण भाई नारळ काढले ते तुम्हाला कोणी सांगितलं? मी या दुकानातनं बघितलं तू झाडावर चढलेला. ते कसं गावातनं दिसतंय झाड आमचं? आमच्या दुकानातनं तरी दिसतंय बाबा, गावाच्या पाक वरच असल्यामुळं. खरं आहे, माणसं सुधीक दिसत्या तुमच्या घरातली. रमण, ती कशी? तुमचं घरच उंच टेकावर आहे, मग आश्चर्यच आहे. बंडा, चहा झालाय काय बघ. गजू तोच पोरगी सरबताचं दोन ग्लास घेऊन आली. वा मुली वा, मला सरबतच पाहिजे होता. गजून हातात घेतला प्याला बंडाकडे गेला. मला नका आता, तुम्हीच प्या, आता जेवणार आहे म्या. आणि आम्ही काय हुट्टावून शेळ्या राखणार आहे? यावर सगळेच जण हसले. बरं दराचं बोला. रमण भाई, तो सुचिताची आई आतून म्हणाली, वीस वीस रुपये बरं का भाई? वीस का चाळीस? नारळ बघा की. होय की, पण गिरायकाला मी केवढ्याला विकू मग? गिरायकाला सांगा पंचवीस पंचवीस. हे खुळ्यात काढतील मला.
पाहिजे असलं तर नेतील. तसं नसतंय सुचिताची आई, गिरायकाची मन बी सांभाळायला लागत्यात. बरं पंधरा न्या जावा. गजू नाना, बंडा मोज. मोजलेत उतरतानाच साठ आहे ती, राजूदादाचं सोडून. पण पैसे जत्रा झाल्यावर. रमण, हा अरे हिथं आमची वड झाली या म्हणून तरी काय काढलंय, तुझी कवा वड नसती. असं म्हणून रमणनं खिशातील पाकिट काढलं, पैसे मोजलं. हां हे घे, दोन हजार आहे ती. अरे नऊशे झालं, मग दोन हजार कशाला? अकराशे ॲडव्हान्स जत्रेला, पुन्हा हिशेब करू. आता जाऊन रिक्षा पाठवून देतो बारपाट्याची. कंचा बारपाट्या? आनंदा बारपाट्या रे. हां लवकर लावून दे आत्ता लगेच. रमण टोपी नीट घातली आणि अंगणात गेला. गडबडनं गाडीवर बसून त्यात किल्ली घातली आणि किक मारली. गाडी घसारीनं खाली गेली. दिशेनाशी झाली. माझ घरात गजूनाना व बंडा जेवाय बसले. त्याच्या बायकोनं ताटं ठेवली. काय केलंयस ग हे? बुळग. कशाचं? उडदाच्या पिठाचं. खावा पोट भरून. गजूनाना, काय झालं रे? त्याल चटणी आण. अहो खाऊन तरी बघा की. बुळग्याचा एक ठिपूस जरी ताटात राहिला तर बघ. सरळ दुसरंच ताट आण बघू, झगझग नको. इतकं वाईट लागतंय व्हय व. पुरगी ती खायला लागली या टीव्हीच्या खोलीत बसून. आहे मला बी नका हे तुमच्या माहेरचा पदार्थ. अरे त्यो माझ्या माहेरचा पदार्थ नव्ह, तुमच्या इथलीच हाय ही भानगड. भानगड? गजू, नाहीतर काय, मगाच्यानं तरी सांगायचं नाही काय? अंड्याच्या पोळ्या तरी केल्या असत्या. मग आता कर की, तवर त्याल चटणी खातो. बाई सुचिता, ये बाई इकडं. ती हातात ताट घेऊन तशीच आली. अंडी दोन फोड बाई, दोन दोन अंड्यांची एक एक कर, त्याशिवाय पुरायची नाही. तीन तीन अंड्यांची एक एक करते, मग झालं. करायच्या असल्या तर चांगल्या करा, नाहीतर मीठ एकीकडं तर चटणी एकीकडं तर कांदा एकीकडं. बंडा. मग तीन अंड्याच्या पोळ्या केल्या, दोघांच्या ताटात वाढल्या. बाप बेटा जेवायला लागले. तिनं पोरीला पण एक पोळी केली. आई तुला बी एक कर की. अगं मग हे बुळगं खायचं कुणी? खा तूच. गजू.
आता रात्र बऱ्यापैकी झाली होती. पौर्णिमा असल्यानं चांदण्याचा सर्वत्र लखलखाट पसरला होता. अंगणात चांदणं, नाळीच्या झाडावर चांदणं, चिक्कूच्या पानावर चांदणं, अंजारीच्या रुंद पानावर चांदणं, उसाच्या हिरव्या पानावर चांदणं, डोंगरावर चांदणं, सर्वत्र रुपयाचा वर्ख. पांदीनं माणसं वस्तीवर निघाली होती. शिवापुरीच्या महादेवाच्या मंदिरातील आरती वाऱ्यानं लांब खालतीकडे ऐकू येत होती. झांज ऐकू येत होती. चावरकरांच्या वडावर वटवाघळांचा कलकलाट व धडपडाट चालला होता. त्यातच कुत्री भुंकत होती. ओढा खडकावर वाहत असला आवाज येत होता. मध्येच वारा झाडं गदा गदा हलवीत होता. गजूनाना नुकताच खाटवर लवंडला होता. बंडा सोप्यातल्या जेनावर पडला होता. सुचितानं टी व्ही लावला होता. आपलं दुःख कसं तरी हलकं करीत होती. ती क्वाटवरच्या गादीवर पडून टी व्ही पाहत होती. तिच्या आईनं तिथंच खाली गोधडी टाकली होती. आय, वर ये की झोपायला, इथं चिक्कार जागा आहे. मला नाही झोप लागायची. गंगू, हं झोप लागायची नाही खरंच की. गंगू, मग मी काय खोटं म्हणतीया? असं म्हणत सुचितानं चॅनल बदललं. अगं देवा धर्माचं लाव की काहीतरी. अगं आता देवधर्माचं एक बी चॅनल नाही. जय मल्हार ह तेवढंच, पण ते संपलं मगाशी. गजू नानाचा असा जरा डुलका लागतोय न लागतोय तोच तुका नानाच्या मळ्यातनं हाक आली. अरे अरे गजू नाना आय. त्या हाकेनं गजूनाना जागा झाला. आईला कोण हाक मारतय? त्यानं झोपल्या पोराकडे बघितलं. पोरगा आता डाराडूर झोपलं होतं. त्या हाकेनं आता सुचिता जागी झाली. कान देऊन ऐकू लागली. तिनं तोंडावरचं पांघरून काढलं. ती उठून बसली. तिनं आईकडे बघितलं. तो वर्दीकडून पुन्हा हाक आली. अरे गजूनाना, गजूनाना, हय, अरे वरत हे रे, इकडे बघ, इकडे काय झालंय बघ. हे ऐकल्यावर ती खूप भ्याली. ती आईला हलवून जागी करू लागली. तिची आई एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळली. सुचितानं तिच्या दंडाला धरून गदा गदा हलवली. तशी ती झोपतच म्हणाली, आम्हाला झोपू द्या की वाईच, आत्तासा डोळा जरा लागला होता. आई, आई जागी हो, नानाला कोण हाका मारतोय बघ. मरू दे तिकडं, तू झोप. सुचिता उठून सरळ बसली. ती दार उघडून सोप्यात आली. नाना, नाना, तिनं दोन तीन हाका मारल्या.
कोण हाय? गजूनाना आता चांगला जागा झाला. त्या आवाजानं बंडाही जागा झाला. तो चिडून म्हणाला, काय आहे दंगासारखा, फार बरं तरी झोपू दे की आम्हाला. तोच गजुनाना अंगावरचं पांघरून पायाकडं फेकलं. चटकन उठला आणि तो अंगणात आला. चंद्र मध्यावर आला होता. मंद वारा सुटला होता. विहिरीतलं उमाळं खळखळ वाजत होतं. ओढ्याचं पाणी कातळावरून सांडत होतं. त्याचा आवाज स्पष्ट ऐकून येत होता. मग तो आत आला. सुचिता घाबरली होती. ती तिथूनच पाहत होती. आवाज ओळखलास का तू? गजू. तुका नानाच्या आवाजागत आवाज वाटला. ती, ह्याच्या आईची खटखट हुली हो. काय भानगड आई? पोरगी दारातच होती. वरतीकडं कालवा ऐकू येतोय. कुणाला बरं बिरं नाही काय कुणास ठाऊक. तुका नानाची तरी सगळी माणसं ठणठणीत हाय ती. सुचिता. तोच बंडा म्हणाला, अजून सगळी जागीच आहे सावई. ते कुठलं वरतीकडं कोणतरी हाक मारतंय म्हणून आम्ही जागी झालो. झोपा, ही सगळी मळ्यातली वस्तीवरची माणसं अतिशानी आहे ती. तसं कसं बाबा, एकमेकाला सहाय्य करायचं असतंय. गावातली गोष्ट वेगळी, हितली वेगळी. जावा तर या जावा बघून. तो पुन्हा घुटमळला. तो गंगुनी बाहेर आली. कशाचं काय आहे ते वरती जाऊन बघून या जावा. असल्या रातचं कुठं जातीस? हं, चांदणं आहे की. चांदणं असून काय करायचं, भ्या वाटायचं ते वाटायचंच की. त्यानं पुण्या सोप्यात बसकन मारली. उशाची सातारा जर्दा पुडी घेतली. चुन्याचं डबं घेतलं. डबीचं टोपण काढत होता तोच बायको म्हणाली, आता त्याचं काय काम हाय? हेनं टेन्शन कमी होतंय. तुम्हाला कवा टेन्शन नसतंय? बायकोचं टेन्शन, पोराचं टेन्शन, पुरीचं टेन्शन. तोच बंडा पडल्या पडल्या म्हणाला, आता म्या काय केलं? शिकतोया नव सवन, नंबर बी काढतोया. मग आता माझ्या नावानं बोंबलाय काय झालं? अरे बाप हाय ते तुझा. सवन बोल जरा, शुद्ध बोलाय शिक. बामणं कशी गोड बोलत्या ती. त्यांच्या घरात सगळी गोडच बोलत्यात, तुमच्यागत नाही ती ती. आता आम्ही काय केलं? गंगू, तुमची भाषा तीच आमची भाषा.
चांगलंच सांगतोयस की, झोप गाढवानी. मग झोपतोयच की. मग तो थोड्या वेळानं म्हणाला, नाना जाऊ नका अंधाराचं, आधीच आपलं सवनं नाही, बुडत्याचा पाय खोलात तसं होईल. गजू तंबाखू मळून तो तशीच तळ हातात घेऊन बसला होता. तोच त्याची बायको म्हणाली, झोपतो आम्ही, ह्यांचं हे रोजचंच असलं काहीतरी असतंय. चल ग पुरी, झोप, चल चल, सकाळी लवकर उठायचं आहे. का? अगं तुझी ती भोरला दिलेली मैत्रीण यायची आहे नव का? काय सारलीस? भोर कुठं आणि आपलं गाव कुठं, शंभर मैल अंतर आहे. याला दुपारी बारा एक वाजणार. दोघीही मायलिकी आत गेल्या. तिनं आपलं अंग कॉटवर झोकून दिलं, उशी घेतली आणि डोळं उघडच ठेवून ती मंद उजेडात कुठंतरी पाहत राहिली. तोच वरतीकडून आणखी एक हाक आली, अरे गजुनाना, अरे पळ पळ लवकर, आणि येताना बंदूक बी घेऊन ये तुझी, बंडाला बी बरोबर घेऊन ये. वरतीकडून हळी दिल्या गज आवाज आला. तोच गंगू पडल्या पडल्या म्हणाली, माझ्या पोराला कुठं न्यायचं नाही हा, आधीच सांगते. त्यानं दाडाला तंबाखू सोडली. झोपा रे सगळी, काय आहे ते बघून येतो, माझा जिवलग दोस्त आहे त्यो. तोच पुन्हा हाकाली. मोठ्यानं ओरडून त्यानं सांगितलं, आले का खुळ्यानो, आमच्या हिरीत वांडार पडलंय, ते काढायचं हाय. ते ऐकून सगळीच हसायला लागली. गंगुनी झटकन उठून बाहेर आली आणि खात्री करून घेण्यासाठी म्हणून ती तिथून म्हणाली, वांडार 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 पडले त्यांच्या हिरीत. अगं बाई, आणि ते व कसं? सुचिता, आता कुणा ठावक, तिथं गेल्याशिवाय काय कळतंय, आपण हिथं ते तिथं. गजू तो उठला, त्यानं बंदूक घेतली. बंदूक कशाला? घेऊन या म्हटलं आहे. खुळीच आहे ती, पाण्यात पडल्या वांढराला काय गुळी घालायची काय? अगं उपल्या असला आणि त्यो जर हिरीत उतरून देत नसला तर गुळीच घालायला लागेल. अगं बाय ग, अंगानं काटाच आला माझ्या. झोपा रे झोपा गपगुपान, आलो मी. आता सकाळ पातूर तुम्ही येत नाहीसा बघा. ते कसं? तसंच हाय. असू दे, माझी काळजी करू नका आणि कुणीच कुणाची काळजी करू नका. त्यानं पायात चप्पल सरकवलं. बंडा डोळं किलकिल करून बापाकडे बघत होता. शान्यांनी असल्यांच्या नादाला लागू नये. तू झोप. आणि गजुनाना निघाला. त्याची पावलं वाजत राहिली. पश्चिमेकडून कलकलाट ऐकू येत होता.
आय, अगं वर ये झोपाय, मला भ्या वाटते, कॉटवरून पोरगी बोलली. हिथं कोण येतंय तवा, झोप. नाही बाई, असं म्हणत ती कॉटवरून खाली उतरली आणि आईजवळ झोपत म्हणाली, मला चिकटून झोप. हम्म. तिची आई पुढं सरकली. ती आईच्या खुशीत शिरली. तिला लहानपणची आठवण झाली. तिच्या आईलाही सुचिता बारकी असतानाची आठवण झाली. गजूनाना डगर उतरला. बॅटरी हातात होतीच. इकडं तिकडं बॅटरी पाडी तो निघाला. ओढ्यातल्या पाण्याचा खळखळाट ऐकू येत होता. एका उंच खडकावरून पाणी खाली पडत होतं. ओढ्याच्या दोन्ही बाजूच्या दरडीतून खेकड्यांनी बिळं केली होती. काही कोल्ही खेकडं पकडण्यासाठी बिळात शेपट्या घालून बसली होती. खेकडं शेपटं धरायची, मग कोल्ही ते शेपूट बाहेर काढून खेकडं खायची. गजूनानं बॅटरी ओढ्यात टाक पाडली तर लगेच कोल्ह्याने बिळातून शेपट्या काढल्या आणि ओढ्यानं वर सरकली. ओढ्या काठानं चिक्कार झाडं होती. ती भलतीच उंच होती. करंज होती, चिंचा होत्या, लिंब होतं. ती ओढ्याच्या कडेनं पडल्या गाडी वाटेनं झपाझप पावलं टाकीत निघाला होता. बेडकं ओरडत होती, कोल्ही ओरडत होती. वाऱ्याच्या झुळकेनं करंजाडे सुं करीत होते. पानावर पान आपटून त्यांचा आवाज होत होता. शिवापुरीच्या देवळात अजून भजन चालूच होतं. टाळ ऐकू येत होतं. वटवाघळं ओरडत होती. त्यातील बरीचशी फळं खायला पशार झाली होती. विनय भाऊच्या मळ्यातला कुत्रा भुंकत होता. मध्येच एखादा लांडगाही ओरडायचा. सगळ्या डोंगरातनी खोकडं फिरत होती. गजुनानाचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. पुरीचा विषय डोक्यातून जात नव्हता. त्यानं ओढ्याचा काठ सोडला आणि ओढ्याचे दरड चढून तो तुकाच्या मळ्याकडे सुटला. तुकाच्या मळ्यातली सगळी माणसं हिरीजवळ जमून आत डोकावून बघत होती. आला गजू नाना आला, कोणीतरी म्हणाला. तोच गजू म्हणाला, आलोय खरं, पण मी काय करू, मला काय येतं ह्यातलं? तू नुसती बॅटरी पाड हित. तुमच्याजवळ कुणाकडेच बॅटरी नाही? होती की, पण ती बी पडली हिरीत वाकून बघताना. हॅ झाक, तू नुसती बॅटरी पाड हिरीत, मग आम्ही काय करायचं ते बघतो. गजूने विहिरीत डोकावून पाहिलं. वांडार विहिरीतल्या एका पायरीवर पाण्यात पाय सोडून बसलं होतं. ते बॅटरीच्या प्रकाशाकडे वर बघत होतं आणि सगळ्यांना हिच हिच करून यटवान दाखवत होतं. लई दांडगं वांडार आहे, आता ते कसं काढायचं? गजू, मग तुला कशाला बोलवलंय आम्ही? मी काढू होईल ते वांडार. अरे तू काढू नगस, आम्हाला काहीतरी इगत सांग की. इगत सांगा मला बोलवलं होय? अरे तसं नव्ह, एकाला दोन असलं म्हणजे काहीतरी मार्ग सुचतोय. त्यात तुझ्याकडे बंदूक आहे, बॅटरी आहे म्हणून तर बोलवलं.
पायऱ्या उतरून खाली जावा की कोणतरी आणि उचलून त्याला वर आणा. उचलून आणाय ते काय बारकं पोर आहे होय? गबदूलच्या गबदूल आहे ते, त्यालाच उपल्या म्हणत्यात. खाली गेलं की ते अंगावर धावून येतंय. पण ते पडलं कुठनं? हिरेकाटावरच्या सीताफळीवर सीताफळं खात बसलं होतं. त्या सीताफळासाठी दोन वांडरांची भांडणं सुरू झाली. त्यातलं एक वांडर काटकुळं होतं. ते काटकुळं वांडार त्या गब्दुला वांडराला ऐकत नाही. दंग्यात गब्दुल उपल्या हिरीत पडला. कवास घडलं हे? सांच्या पारणं. मग तवापासनं बसलायसच होय आज बघत? तवापासूनच आम्ही त्याला काढायचा प्रयत्न करतोया. आम्ही खाली गेल्यावर ते चौथवण आमच्या अंगावर या लागलंय. मग म्हटलं मर बेण्या हिरीतच. असं करत करत शिव वकू झालाय. मग आता आता तुम्ही खाली उतरायचं बंदूक घेऊन आणि तिथं एक वांजा बार काढायचा. म्हणजे ते पाऱ्यावरनं पळत वर येईल आणि अंगावर आलं म्हणजे ते अंगावर याच्या आतच बार काढायचा, म्हणजे त्याच्या अंगावर नव्ह बाजूला. आईला माझी बंदूक हिसकावून घेणं म्हणजे झालं. बंदूक हिसकावून घ्यायला त्याचा बा आला पाहिजे. वांढराला बा असतो वे. तोच तुकानाना म्हणाला, अरे का उगाच नको ती लांबड लावली आहे आज, मुद्द्याचं बोला की. उतरा गजबंदराव, होऊन जाऊ द्या. वय देवाला वाचवल्या म्हणून तुम्हाला देव तरी पावल. पुरीचं नांदणं बी लागेल एकन बार. वांडार देव होय? अरे मारुतराया नाही का आपला त्यो? असं म्हणता वय? बरं बघूया. गजूनं धोतार खोचलं आणि बंदूक घेऊन तो खाली उतरू लागला. सगळीजण त्याला धीर देत होती. वांडार असून हातातलं कच्चं सीताफळ दांडलतच होतं. हुड हुड तिच्या आईला हुड. वरून माणसं वांडराला भ्या दाखवायला लागली. ते तिथं बसूनच दातीच काय लागलं. सगळ्या हिरीतनं जाईवरनं पळायला लागलं. गजूनाना मग एका पायरीवर बसला आणि त्यानं हवेत एक बार काढला आणि गजूनाना वर माणसांच्याकडे बघत म्हणाला, अरे ये आणखी एक जण खाली या की, काय ते वांडराच्या दाडाला मला एकट्याला देताय? आता आम्ही कोण खाली येत नाही. हनुमान उतरलाच कशाला खाली? बोंबलाय मग हाका कशाला मारत होतासा? गजू वर बघत बोलला. मग त्यानं आणखी एक हवेत बार काढला. तसं ते ची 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 करत पुन्हा विहिरीतल्या जईवरून पळायला लागलं.
गजू नाना आणखी बार काढ. लेकानू वरनं सांगाय तुमच्या बाचं काय जातंय, इथं खाली येऊन बघा की कसं पुकपुक होतंय ते. बरं गोळ्या तरी आहेत काय? काय सपल्या? गोळ्या खिसा भरून आणल्या त्या. मग गजूनं एकामागून एक आणखी दोन बार काढलं आणि पायरीवरनं आणखी जरा खाली उतरला. तसं वानरानं त्याच्याच अंगावर झेप घेतली. त्या गडबडीत त्याची बंदूक हातातून निसटली. ती त्यानं गपकन धरली नाही तर विहिरीतच पडायची. बंदूक घेऊन तो पळतच वर आला. तसं त्याच्या मागनं वांडार बी पायऱ्या चढत वर आलं. तशी सगळी माणसं बाजूला पळाली. ते वानर पुन्हा त्याच सीताफळीवर जाऊन बसलं. आली का पुन्हा बी तिथंच? गजुनाना नेम धरल्यागत कर आणि आणि एक वाजा बार काढ मगाच्यागत. त्यानं एक म्हणतात दोन बार काढलं. मग वांडार सीताफळीवरनं खाली उतरलं आणि पळायला लागलं. वस्तीवरल्या कुत्र्याने त्याचा तानपट्टा काढला. मग गजू आपल्या घराकडे निघाला आणि म्हणाला, हे आता ते पुन्हा विहिरीत पडलं तर आपल्याकडे काय नाही. आता ते कशाला मरा येतं वय इकडे. आणि मग सगळीजण तिथून पशार झाली. पाठीला बंदूक लावून गजुनाना घराकडे सुटला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.